नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आज पुण्यामधील मोशी येथे भारतातलं सर्वात मोठं किसान कृषी प्रदर्शन चालू झालेलं आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे जाण्याचा अचूक मार्ग दाखवला जाणार आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीसाठी लागणारे अवजारे असतील, मातीविना शेती ही संकल्पना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या आधुनिक शेतीसाठी पूरक आहेत, अशा गोष्टी या प्रदर्शनात तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आजच्या युवकांना आणि युवतींना छोट्या उद्योगापासून मोठ्या उद्योगापर्यंत वेगवेगळ्या मशिनरी, त्या व्यवसायाबद्दलची माहिती आणि विशेष म्हणजे डेमो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ही जी किसान कृषी प्रदर्शन आहे आजपासून पाच दिवस आहे, म्हणजे दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीत आहे. त्यामुळे तुम्हाला या कृषी प्रदर्शनाला भेट द्यायची. चला मग पाहूया हे कृषी प्रदर्शन आतील बाजूस कशा पद्धतीत त्यांनी दाखवलं गेलेलं आहे. सर्वात प्रथम अगोदर आपण ह्या किसान कृषी प्रदर्शनाचे तिकीट दर कसे आहेत आपण सुरुवातीला पाहू आणि त्याच्यानंतर आपण आत प्रवेश करू. हे तिकीट दर आहेत की जेव्हा तुम्ही एक प्रवेश घ्यायचा आहे तुम्हाला एक दिवसासाठी तेव्हा तुम्हाला तीनशे रुपये आहेत, लहान मुलांसाठी पन्नास रुपये आहेत आणि पाच दिवसाचा जर प्रवेश घ्यायचा असेल तुम्हाला तर सहाशे रुपये तिकीट दर आहे आणि व्यावसायिक जर तुम्ही असाल तर तुम्हाला बाराशे रुपये तिकीट दर आहे. अशा पद्धतीचा तिकीट दर तुम्हाला या जागेवर ऑफलाईन तुम्हाला तिकीट काढता येणार येणार आहेत. जर तुम्ही ऑनलाईन म्हणत असाल तर त्याचं सेक्शन वेगळं आहे. तुम्हाला मगवा दाखवल्याप्रमाणे त्या सेक्शनमध्ये ऑफलाईन तुम्हाला तिकीट काढता येणार आहे आणि तुम्ही हे सेक्शन पाहता का, या सेक्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन तिकीट काढता येणार आहे. त्यामुळं या जागेवर तुम्ही तिकीट दर काढू शकतात आणि तिकीट काढून तुम्हाला या बाजूस तुम्हाला मध्ये प्रवेश मिळणार आहे. या जागेवरून आपण दोन तिकिटाचे सेक्शन पाहिले, एक ऑनलाईन पाहिलं, एक ऑफलाईन पाहिलं आणि तुम्ही तिकीट काढल्यानंतर इथं तुम्हाला इथून मध्ये प्रवेश मिळवायचा आहे. आता आपण मध्ये काय आहे आपण पाहूया. चला, आता आपण किसान कृषी प्रदर्शनाच्या आतील भागास प्रवेश केलेला आहे. तुम्हाला सुरुवातीला हे किसान हा खूप मोठा शब्द आहे आपल्या देशवासियांसाठी, महाराष्ट्रवासियांसाठी की तुम्हाला किसान हा शब्द दिसल आणि हे तुम्हाला सुरुवातीला मध्ये हे प्रांगण दिसल, ज्या ठिकाणी सर्व शेतकरी इथे येतील आणि इथून तुम्हाला प्रत्येक सेक्शनला असे जे आठ ते नऊ सेक्शन आहेत तुम्हाला या जागेवर ते सेक्शन दिसणार आहेत आणि इथून तुम्हाला ठरवायचे की तुम्हाला नेमकं कोणत्या सेक्शनला जायचंय. आता आपण पूर्ण सेक्शन पाहणार आहोत जे की तुम्हाला अशा पद्धतीत दिसतंय आणि पूर्ण सेक्शन आपण अगदी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व शेतकरी बंधूंना, नवयुवकांना आणि उद्योजकांना विनंती आहे की आपण सेक्शनमध्ये गेल्यानंतर प्रत्येक गोष्ट आपण पूर्ण दाखवू शकत नाहीत, म्हणून तुम्हाला कोणत्या सेक्शनमध्ये काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की तुम्हाला इथं काय काय पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिलं सेक्शन आहे जे तुम्हाला इथे समोर दिसतंय कृषी निविष्ठा, ज्याला आपण ॲग्री इनपुट म्हणतो. यामध्ये तुम्हाला कृषीविषयक बी बियाणं, खते, वेगवेगळ्या प्रकारचे खतं असतील, ज्यामध्ये वॉटर सोल्युबल खतं असेल, रासायनिक खतं असतील, तुम्हाला या सेक्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. पहा, तुम्हाला अशा पद्धतीत ही सर्व गोष्टी तुम्हाला या जागेवर मिळणार आहेत. जे काही बी बियाण्याच्या कंपन्या असतील, अगदी भारतामधल्या नामांकित कंपन्या या जागेवर तुम्हाला दिसतील. वेगवेगळ्या पद्धतीची जी रोपं आहेत हे पहा, अशा पद्धतीत तुम्हाला हे रोपं इथं पाहायला मिळणार आहेत. हे पहा, हे यामुळे शेतकऱ्यांसाठी हे कृषी प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी इथं भेट द्यायची, कारण यामध्ये आपण कोणते वाण लावले पाहिजेत ज्या वाणामधून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळणार आहे. चला आपण आता दोन नंबर सेक्शनमध्ये काय आपण पाहूया. आता आपण जाणार आहोत दोन नंबर सेक्शनमध्ये, जिथं आहे वाटिका. म्हणजे या जागेवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे रोपं आहेत ते रोपं बघायला मिळणार आहेत, बिया बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीची दोन नंबर आहे ती वाटिका आहे. हे अशा पद्धतीचे हे गावरान बी बियाणे तुम्हाला फ्रंट साईडला समोरच दिसणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे आता जे लोप पावत चाललेले आहेत, हे रासायनिक युगात, केमिकल युगात जे लोप पावत चाललेले आहेत गावरान बी बियाणे तुम्हाला या जागेवर फ्रंटला दिसणार आहे. अशा पद्धतीत कांदे लावलेले आहेत. हे पहा, म्हणजे आपल्याला कुठला वाण लावला पाहिजे, कुठला नाही लावला पाहिजे, अशा पद्धतीत हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पद्धतीत पाहतात की आपण काय घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे, कारण या कृषी प्रदर्शनात तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीची अशी चौकशी चालती. हे अशा वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला जे बी बियाणं आहेत, रोप आहेत, टिश्यू कल्चर ऊसा संदर्भात हे पहा, अशा पद्धतीत तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. या गोष्टी तुम्हाला सर्व गोष्टी इथं पाहायला मिळतील. ॲग्रिकल्चरमध्ये काम करणारे महाराष्ट्रातले टॉपचे जे नर्सरीवाले आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला या ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही या कृषी प्रदर्शनाला भेट द्या, कारण या कृषी प्रदर्शनातून तुम्हाला खूप काही बघायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग करू शकतो. चला आपण आता तीन नंबर सेक्शनमध्ये जाऊ आणि तिथं काय ते आपण पाहून घेऊ.
शेतकरी बांधवांनो, आता आपण एक नंबर आणि दोन नंबर पाहिलं, आता आपण आलोत तीन आणि चार पाच या सेक्शनकडे. जेव्हा तुम्ही ह्या बी सेक्शनमध्ये याल तेव्हा तुम्हाला असा सुंदर असा नजारा या रोपांच्या माध्यमातून दिसेल आणि हे तुम्हाला असा व्ह्यू दिसणार आहे. जिथं आपल्याला तीन चार पाच हे तीन सेक्शन पाहिजेत त्याचा हा परिसर असा आहे. इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे की तीन चार पाच, एक दोन नंबर फ्रंट साईडला आहे, तीन चार आणि पाच थोडं एक दोनशे मीटर आल्यानंतर तुम्हाला हे सेक्शन मिळणार आहे. हे बी सेक्शन आहे. आता आपण पाहूयात या तीन चार पाच मध्ये नेमकं काय काय आहे. चला मग आता आपण आलेलो आहोत चार नंबरमध्ये, जिथं आहे प्लास्टिकल्चर आणि संरक्षित शेती. यामध्ये तुम्हाला या चार नंबरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्लास्टिकल्चर आहे, ज्याला आपण हे असं गांडूळ खत प्रकल्पासाठी लागणारे जे हे आहेत, शेततळ्यासाठी लागणाऱ्या ताडपत्र्या आहेत, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्लॅस्टिक आहे ते तुम्हाला या जागेवर मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीत तुम्हाला वेगवेगळे जे आधुनिक उपकरण आहेत तुम्हाला या जागेवर पाहायला मिळणार आहे. जसं पाईप असतील, हे अशा शेततळ्यातल्या ताडपत्र्या असतील, ही जे वेगवेगळ्या गोष्टी का तुम्हाला या चार नंबरमध्ये पाहायला मिळणार आहे. सांगण्याचं तात्पर्य की जे प्लॅस्टिकच्या जेवढ्या काही वस्तू आहेत तुम्हाला या चार नंबरमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं चार नंबरमध्ये जसं नर्सरीसाठी लागणारे जी सीडलिंग ट्रे आहेत, ज्याला आपण रोपासाठी जे कोकोपीट भरतो, अशा पद्धतीचे जे ट्रे असतात असे ट्रे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला या चार नंबरमध्ये पाहायला मिळणार आहेत. आता आपण आलेलो आहोत पाचमध्ये, जे की तीन आणि पाच एकत्र केलेले आहे ह्यांनी पाणी व्यवस्थापन. यावेळेस या याच्यामध्ये थोडा बदल केलेला आहे आणि या पाणी व्यवस्थापनामध्ये खूप साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या प्रकारच्या सबमर्सिबल पाण्यातल्या मोटरी वगैरे जे काय असतील ते तुम्हाला या सेक्शनमध्ये पाहायला मिळणार. हे पहा, वेगवेगळ्या पद्धतीच्या मोटर आहेत, अशा पद्धतीचे जे सेटअप जे काही असतील ते तुम्हाला या जागेवर पाहायला मिळणार आहेत. हे पहा शेतकरी बांधवांनो, किती सुंदर नजारा बनवलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला इथं प्रात्यक्षिक पाहायला मिळणार आहे की तुम्ही तुमच्या पाणी पाणी नियोजनासाठी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्यामध्ये उपकरण कोणते वापरले पाहिजेत जेणेकरून पाण्याची बचत होईल आणि त्या पिकासाठी काही तुम्हाला काही वेगळी माहिती मिळेल किंवा फायदा होईल, अशा पद्धतीचे उपकरण इथं लावलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, आपण आता सहा ए मध्ये आलेलो आहोत. या सेक्शनमध्ये तुम्हाला शेतीसाठी लागणारे वेगवेगळे, हे पहा आता हे कोणता अवजार आहे, आपण पूर्वी आंबे उतरण्यासाठी जी खुडी काहीतरी म्हणत होतो ना, मराठी शब्द आहे, ते पहा हे कशा पद्धतीने तयार केली. हे पहा एकदम आधुनिक, तुम्हाला किती त्याला लांबवता येते, आखाडता येते. हे पहा छोटे छोटे हे हे आपण ज्याला आपण गवत काढण्यासाठी जे वेगवेगळे पहा सुंदर अवजार आहेत शेतीसाठी जे की कामाला येणार आहेत. या तुम्हाला या सहा ए सहा बी मध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे हे वेगवेगळ्या पद्धतीचे अवजार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हे पहा छोटे छोटे मिनी मिनी ट्रॅक्टर्स म्हणून आपण ह्याला जे आपण पॉवर टिलर ट्रॅक्टर जे म्हणतो ते पहा छोटी चक्की आहे, हे अशा पद्धतीचे हे पहा सुंदर पद्धतीत तुम्हाला या जागेवर जे अवजार आहेत घरगुती कामासाठी लागणारे पहा छोटी तेल काढायची मशीन आहे, सुंदर आणि आकर्षक दिसते. पहा यामधून तुम्हाला तेल टाकायचं, इथून घरी खाण्यापर तुम्हाला याच्यातून तुम्ही तेल काढू शकतात. हे अशा पद्धतीचे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे पहा ताक करायची रवी आधुनिक पद्धतीने जे ह्याला जे आकार दिला लाकडाचीच आहे पण ज्या पद्धतीत आकार दिलाय ते सुंदर पाहण्यासारखे. अशा पद्धतीचे तुम्हाला वेगवेगळे उपकरणं या सहा ए आणि सहा बी मध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं जे गृहिणी आहेत, जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी इथं खूप महत्त्वाचं हे सेक्शन असणार आहे. या सेक्शनला अवश्य भेट द्या, कारण या जागेवर हे पहा मला सुद्धा सांगता येणार की एवढे अवजार आहेत इथं, वेगवेगळ्या पद्धतीचे अवजार आहेत. मिनी ट्रॅक्टर असन, चक्की असन, फवारणी करण्याचे फवारे असतील वेगवेगळ्या पद्धतीचे. हे पहा हे हे अशा पद्धती पहा अवजाराचा अवजार म्हणजे तुम्हाला किमान अनुभव मिळतो, पाहिल्यानंतर आपण त्या गोष्टीवर विचार करायला लागतो. त्यामुळं ह्या कृषी प्रदर्शनास महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी भेट दिली पाहिजे. या सेक्शनमध्ये आपण शेतीसाठी घरातल्यासाठी जे काही अवजार आहेत, उपकरणं आहेत आपण याच्यात पाहिलेत. चला आपण आता सात नंबरमध्ये काय ते आपण पाहू. या स्वतंत्र सेक्शनमध्ये माती परीक्षण का केलं पाहिजे जेणेकरून तुमचं पीक अशा पद्धतीचं येईल, या संदर्भात या सेक्शनमध्ये स्वतंत्र माती परीक्षणाविषयी माहिती देणार आहेत. आणि पहा सूर्यफूल आपण असं बेड पद्धतीनं कधी लावलेलं पाहिलं नसेल. हे पहा ही अशी पद्धत आहे आणि या पद्धतीने ह्याचं अंतर आहे, एवढ्या अंतरावर सूर्यफूल लावलं पाहिजे, कारण आतापर्यंत आपण सूर्यफूल फक्त पेरलेलं पाहिले, बेड पद्धतीनं लावलेलं आपण कधीच पाहिलं नाही. हे पहा या कृषी प्रदर्शनाचं एक मुख्य आकर्षण आहे की ह्याचं अंतर खूप असल्यामुळे जेव्हा तुम्हाला चालण्याचा कंटाळा येईल तेव्हा अशा गाड्या तुम्हाला फ्री आहेत अगदी गेटपासून. तुम्ही कोणत्या सेक्शनला जायचे त्या सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही या तुम्ही प्रवास आत बाहेर करू शकतात. अशा पद्धती हे तुम्हाला बाहेरच्या ह्याच्यापर्यंत तुम्हाला सोडतील. हे पहा शेतकऱ्यांसाठी खूप मोठी अशी व्यवस्था केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी सोलार पंप म्हणजे एक संजीवनी आहे आणि या सोलार पंपाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाईटची फार वाट बघायची गरज नाही. अशा पद्धतीने सोलारवर पंप चालतोय, याची तुम्ही गती पाहत असाल तर पहा दिवसभरात कितीही तुम्ही बिझनेस करू शकतात, तुम्ही पिकाला पाणी देऊ शकतात. आणि हे पहा अशा पद्धतीचे सोलारचे हे पूर्ण प्लेट असतात आणि या माध्यमातून या पूर्ण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असते. हे पहा कारण एम एस सी बीची लाईट कधी मिळते कधी नाही, लोड शेडिंग खूप लपंडाव असतो लाईटचा. हे पहा, अशा पद्धतीत तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होणार आहे. सोलार पंपाविषयी एक मोठी मोटर आहे, पण तुम्हाला ज्या ज्या याच्यामध्ये मोटर अगदी एकच्या पासून अगदी दहा ते पंधरा एच पी पर्यंतच्या मोटर तुम्हाला या सोलारवर चालणाऱ्या पाहायला मिळणार आहे. तुम्ही त्यामुळं इथं अशा पद्धतीची तुम्ही एक माहिती घेऊ शकता. आता आपण सात नंबरमध्ये जाणार आहोत, जिथं हरित दालन आहे. या सात नंबरमध्ये हे पहा, तुम्हाला फ्रंटलाच दिसन, जे आपण दूध व्यवसाय करतो ना, तर दूध काढण्यासाठी जे लागणाऱ्या मशीन्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या. हे पहा, दूध गरम करण्यासाठी लागणारे हे जे यंत्र आहे, पहिलं आपण भट्टीमध्ये लाकडं घालायचो, त्याच्यावर दूध तापवायचो, आता गरज नाही. अशा पद्धतीचे सुंदर यंत्र आलेले आहेत आणि या माध्यमातून तुम्ही दूध गरम करू शकता, त्याच्यावर खवा करू शकता आणि तुमच्या दुधाला चांगल्या पद्धतीचा भाव मिळू शकता, जे की तुम्हाला या जागेवर मिळणार आहे. जे हरित दालन आहे सात नंबरमध्ये, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मशिनरी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. किसान कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मध्ये आपण भाजीपाला प्रक्रिया उद्योगासाठी लागणाऱ्या मशीन्स लावलेल्या आहेत. भाजीपाला प्रक्रिया उद्योग ही संकल्पना नेमकी काय, त्याबद्दल काय सांगाल?
सर बघा, भाजीपाला म्हणजे कधी कधी भाजीला खूप छान रेट असतात आणि कधी कधी अतिशय कमी रेट असतात, त्यामुळे शेतकरी बंधूंना ते टाकून द्यावं लागतं किंवा वाया जातात. पण तोच जर आपण योग्य पद्धतीने वाळवून ड्राय करून ठेवला, वर्षभर वापरला जातो आणि त्याची खूप अतिशय छान मोबदला पण मिळतो. आपण तो करायचा कसा, त्यासाठी आमच्याकडे मशीन्स आहेत, ज्या मशीन्स सोलर आणि इलेक्ट्रिकलवर चालणार. तुम्ही बघू शकता एकदम सगळ्यात छोटा सोलर ससा ड्रायर, म्हणजे एकदम छोटं ज्यांना ट्रायल घ्यायची असेल. तसंच जर इलेक्ट्रिकलमध्ये बघणार तर इलेक्ट्रिकलमध्ये पण आमचे एक छोटे ड्रायर्स आहेत जे बिलकुल घरगुती सिंगल फेजमध्ये चालतील. थोडं त्यापेक्षा जर आपण बोललो की कमर्शियल, तर कमर्शियलमध्ये आपल्याकडे जी रेंज आहे ती पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे, हजार के जीपर्यंत पूर्णपणे आपण मशीन्स देऊ शकतो. आणि त्यासाठी काही वेगळ्या मशीन्स पण लागू शकतात, जसे वॉशिंग कम पिलिंग, साल काढण्यासाठी हे कटिंग मशीन आहे, ॲडव्हान्स कटिंग मशीन आहे, ज्यात भाजीपाला आणि बाकी गोष्टी कट केल्या जातील. परत या टाईपचे जे मोठे कटिंग मशीन आहे जे कांद्यासाठी वगैरे वापरतात, तो पण एक मशीन आहे. जिथे ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात ड्राय करायचं असतं, एक पॉली हाऊस सारखा टनल ड्रायर जो आहे हा पण मिळू शकतं. त्यात तुम्ही पाचशे, हजार, दोन हजार के जीपर्यंत तुम्ही मटेरियल स्टोअर करू शकता. हे एक ॲडव्हान्स सिस्टम आहे की ज्यामध्ये जो सकाळी सूर्यप्रकाशावर चालणार आहे आणि रात्रीच्या वेळी हा इलेक्ट्रिकलवर चालेल. या मॉडेलचं नाव आहे थार. आणि आपला एक नवीन मॉडेल जे येतोय इकोफायर, ज्यामध्ये आपण जाळ म्हणजे जे आपण काहीतरी जाळ तयार करून ज्याची जी उष्णता जी आहे आपण ड्राईंगसाठी वापरणार आहोत. या सगळ्या मशीन घेऊन आलो. त्याशिवाय तुम्हाला कटिंग, पॅकिंग, ग्राइंडिंग सगळ्या मशीन्स पूर्णपणे आपल्याकडे मिळू शकतील. त्यासाठी आमचा संपर्काचा क्रमांक आहे Double eight zero five double three double eight double one. Sir, आम्ही पण शोध वार्ता परिवाराचे खूप खूप आभारी आहोत. त्यांच्यामुळे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतभर आमच्या प्रॉडक्ट्सचे त्यांच्याकडनं प्रमोशन झाले, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनस्वी आभार मानतो. Thank you.
Thank you. आता आपण प्रवेश करत आहोत आठ नंबरमध्ये, जिथं आहे की छोटे छोटे जे उद्योग आहेत, ज्यामध्ये की अगदी कमी गुंतवणुकीपासून अगदी मोठ्या गुंतवणुकीपर्यंत तुम्ही व्यवसाय करू शकता. त्यासाठी लागणारे यंत्रसामग्री, त्यासाठी लागणारे जे मार्गदर्शन आहे, मोठमोठ्या कंपन्या इथं आलेल्या आहेत, जे की त्या इक्विपमेंट घेऊन आलेले आहेत, जिथं तुम्हाला या सेक्शनमध्ये बघायला मिळणार आहे. ते पहा, आपण जसाच प्रवेश केला, जे आटा असतो, आटा पॅकिंगचा व्यवसायाच्या माध्यमातून करू शकता. छोट्या मोठ्या इथं तुम्हाला मशिनरी मिळणार आहेत. हे पहा, ॲटोमाइजच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी मिळणार आहेत. ही ॲटोमाइज मल्टीनॅशनल कंपनी, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या मशीन्स पाहायला मिळणार आहेत, ते तुम्ही छोट्या छोट्या सुद्धा पाहू शकता. आणि विशेष म्हणजे आनंद वाटतो की जे युवकांचं प्रमाण आहे या सेक्शन मधलं ते जास्त आहे, कारण कोणता उद्योग केला पाहिजे, कसा केला पाहिजे, यासाठीच इथं तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन माहिती मिळेल. पहा, एक एक गोष्ट तुम्हाला दाखवण्यासारखं. हे सोलारवरची बॅटरी आहे, हे कीटकनाशकासाठी आपण जे भाजीपाल्याच्या ह्याच्यामध्ये आपण लावतो त्याला चिकटा म्हणतो आपण. खूप साऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं या आठ नंबरमध्ये जे उद्योजक आहेत, ज्यांना भ्रांत आहे की आपण कुठला उद्योग केला पाहिजे, कसा केला पाहिजे, किंवा नवीन नवीन उद्योग तुम्हाला इथं आल्यानंतरच सुचतील, त्यामुळं या सेक्शनमध्ये थोडा जास्त वेळ दिला तरी हरकत नाही. आणि सर्वात विशेष म्हणजे तुम्हाला सांगू की हे पहा, आता हे चिक्कू सर्व किड्यापासून संरक्षण देणारा भारतातील एकमेव हर्बल ब्रँड, म्हणजे एक एक गोष्ट तुम्हाला इथं पाहण्यासारखी. या सेक्शनमध्ये जर पाहाल तर वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला इथं केळी दिसते. आता हे पहा, लाल केळी, हे पहा, सुंदर पद्धतीत मांडणी केलेली आहे ही. म्हणजे तुम्हाला एक एक गोष्ट तुम्हाला खूप सुंदर पाहण्यासारखी शेतीविषयक, जिथून तुम्हाला याचं हे मार्गदर्शन मिळणार आहे. आठ नंतर शेवटच्या म्हणजे नऊ नंबर सेक्शनमध्ये आलेलो आहोत, जी की इथं ॲटो म्हणून नाव दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला फोर व्हीलर असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या अगदी इलेक्ट्रिक पासून सगळ्या ह्याच्यापर्यंत, जसं की मोठमोठे ब्रँड आलेले आहेत, महिंद्रा असतील, हे पहा टाटा मोटर्स असेल, टनवल असेल, हे वेगवेगळ्या कंपन्या इथं आलेल्या आहेत. आणि इथं तुम्हाला हे पहा मिनी ट्रॅक्टर वगैरे जे दाखवलंय त्यांनी, टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या गाड्या तुम्हाला अगदी इथं पाहायला मिळणार आहेत या नऊ नंबर सेक्शनमध्ये. अशा पद्धतीमध्ये हे एक पासून ते नऊ नंबर सेक्शन आहे. अशा पद्धतीमध्ये किसान कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस पुण्यामधील मोशीमध्ये भरलेलं आपण पाहिलं, ज्यामध्ये एक पासून ते नऊ पर्यंत सेक्शन आहेत. अशा पद्धतीचं हे किसान कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस भरलेला आहे. शेकडो नाही हजारो शेतकरी इकडे येत आहेत आणि या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहत आहेत, अनुभव घेत आहेत. त्यामुळं शोध वार्ता टीमच्या वतीने सुद्धा तुम्हाला एक आग्रही विनंती आहे, तुम्ही सुद्धा या किसान कृषी प्रदर्शनाला या आणि यामधून काहीतरी असा बोलका अनुभव घेऊन जा, जेणेकरून शेतीमध्ये उद्योगामध्ये तुम्हाला याची मदत होणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ अशा लोकांना शेअर करा ज्यांना शेतीमध्ये काहीतरी बदल करायचे आहेत, आधुनिक तंत्रज्ञान वापर करायचा आहे आणि कोणता तरी नवीन उद्योग सुरू करायचा आहे. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत जय जवान जय किसान.